पाकिस्तान जिंकणार हे निश्चित होतं. अमेरिकेने पाकिस्तानला दिलेल्या 159 धावांचा पाठलाग करताना मॅच टाय झाली. त्यानंतर गेम चेंजर ठरला तो Saurabh Netravalkar. मॅच टाय झाल्यामुळे सुपर ओव्हर खेळवली गेली. पाकिस्तानकडून मोहम्मद आमिरनं सुपर ओव्हर टाकली आणि अमेरिकेनं 18 धावा केल्या. प्रत्युत्तरात अमेरिकेकडून Saurabh Netravalkar या मराठमोळ्या गोलंदाजाला संधी मिळाली. त्याच्या पहिल्याच चेंडूवर इफ्तिकारनं चौकार लगावत आव्हान कायम ठेवलं, पण त्यानंतर मोठा शॉट मारण्याच्या प्रयत्नात तो झेलबाद झाला. त्यानंतर शाबाद खान आला, परंतु त्याला काही खास कामगिरी करता आली नाही आणि नेत्रावळकरनं फिरकीची जादू दाखवत पाकिस्तान संघाला पराभवाची धूळ चाखायला लावली. T20 विश्वचषकात मजबूत दावेदार असणारा एक संघ म्हणजे पाकिस्तान, परंतु असं असतानाही नवख्या अमेरिकेनं त्याचा पराभव करणं हे धक्कादायक होतं. त्यामुळेच पाकिस्तानला गुडघ्यावर आणणारा मराठमोळा Saurabh Netravalkar कोण आहे ते जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता परब आणि तुम्ही पाहताय माय महानगर. डावखुरा मध्यमगती गोलंदाज सौरभ नेत्रावळकरचा जन्म 1991 मध्ये मुंबईत झाला. 2008-9च्या कुचबिहार ट्रॉफीमध्ये त्यानं 6 सामन्यात 30 बळी घेतले होते. त्यानंतर 2010च्या अंडर 19 विश्वचषकासाठी त्याची भारतीय संघात निवड झाली. विश्वचषकापूर्वी दक्षिण आफ्रिकेतील त्रिकोणी मालिकेत तो सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज ठरला. यानंतर न्यूझीलंडमध्ये झालेल्या 2010च्या अंडर 19 विश्वचषक स्पर्धेत सौरभ केएल राहुल, जयदेव उनाडकट आणि मयंक अग्रवाल यांच्यासह टीम इंडियाचा भाग होता. मात्र त्या अंडर 19 विश्वचषकात भारतीय संघ प्ले ऑफ फेरीतून बाहेर पडला. 2010च्या अंडर 19 विश्वचषक स्पर्धेत सौरभनं 6 सामन्यात 9 विकेट्स घेतल्या होत्या. यानंतर त्यानं रणजी ट्रॉफी आणि विजय हजारे ट्रॉफीसह इतर भारतीय देशांतर्गत स्पर्धांमध्येही भाग घेतला. चांगल्या संधीसाठी तो अमेरिकेत गेला आणि तेव्हापासून तो अमेरिकेचं प्रतिनिधित्व करतोय. तो अमेरिकन संघाचा कर्णधारही राहिलेला आहे. सौरभनं 22 डिसेंबर 2013 रोजी मुंबईसाठी रणजी ट्रॉफीमध्ये पदार्पण केलं, तर 27 फेब्रुवारी 2014 रोजी त्यानं लिस्ट ए क्रिकेटमध्ये मुंबईसाठी पदार्पण केलं. त्यानंतर तो विजय हजारे ट्रॉफीमध्येही खेळला. सौरभ हा व्यवसायानं सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. त्यानं मुंबईतील विद्यापीठातून शिक्षण घेतलं असून तो सध्या ओरॅकल या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये कार्यरत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सोशल मीडिया अकाउंट्सला फॉलो करायला विसरू नका.